कुठं असते त्याची आता.
वाव.
हा.
अरे लगा खेळत रे.
Good evening everyone. तर आता आम्ही चाललो आहे ते म्हणजे गणपतीचं काय काय डेकोरेशनचं सामान घ्यायचं आहे आणि थोडंफार सत्यांनी घेतलं आहे तिकडे, पण आता जर काही इथं नवीन भेटलं तर मग आम्ही आता घेऊन जाणार आहे. तर बघा मी काय काय घेते, बघू आता काय काय घ्यायचं, कारण की आम्ही दरवेळेस नवीन नवीन डेकोरेशन करतो आणि आमच्या पप्पांचं असं म्हणणं असते की एवढं मोठं मंदिर केलं आहे कशाला डेकोरेशन पाहिजे, पण ती एक मज्जा वेगळी असते. त्यामुळं आता बघू काय काय भेटते. तर मी जेव्हा पण डी मार्टला जाऊ दे नाही तर गायत्री मार्टला जाऊ दे, मला चॉकलेट्स हे लागताच, हे घेतेच. काय मला भेटलं नाही, आता बघू खाली लोकलमध्ये काय भेटते का, डी मार्टमध्ये तर काय नाही भेटलं. तर आता आम्ही घरी आले, मला थोडं सामान भेटलं थोडं नाही भेटलं. तर काय काय सामान घेतलं मी तुम्हाला नंतर दाखवते, पण आमच्या मम्मीने इतकी सुंदर अशी हरतालिकेची पूजा केली आहे, मी तुम्हाला दाखवते एक सेकंड. बघा किती छान हरतालिकांची पूजा केलेली आहे. अशी गणपती बाप्पा पण आहेत आणि इथं अशी देवपूजा केली आहे. ती जास्वंदाची फुलं आलेत, I think बाप्पाच्या आगमनासाठी आले तेवढे फुलं. आणि तुमच्याकडे पण अशीच हरतालिकेची पूजा करतात का? तर इथं मी आल्यानंतर मी आणि मम्मीने विचार केला की आपण जाऊयात काहीतरी डेकोरेशनचं आणायला, काही नवीन आलं असेल मार्केटमध्ये तर. तर त्यासाठी आम्ही दोघी पण गेलो होतो आणि मम्मीचं पण काहीतरी काम होतं, सो त्यासाठी आम्ही दोघी पण गेलो होतो. आम्ही विचार करून गेलो तर खूप काय काय आणायचं, पण आणलं आम्ही तसं म्हटलं बऱ्यापैकी, पण काय काय सामान आहे जे नाही भेटलं मला, पण ठीक आहे. छोटंशा ह्याच्यामध्ये पण गणपती बाप्पा आपला छान दिसू शकतो. सो सत्यमने पण बऱ्यापैकी सामान आणलं आहे. तर मी काय काय सामान आणलं ते तुम्हाला नंतर दाखवते. आत्ता आलो आहे आम्ही आणि मी मी तर मला दुपारी झोपायची सवय आहे थोडीफार का होईना वाम कुक्षी घ्यायची, बट आज काय झालं नाही. आम्ही येता येता बघितलं मॉलमध्ये पण काय नव्हतं एवढं डेकोरेशनचं सामान, काहीच नव्हतं म्हटलं तरी ठीक आहे, पण थोडासा किराणा माल वगैरे घेऊन आलो. आणि आत्ता मी आणि मम्मी गावात जाऊन थोडंसं डेकोरेशनचं सामान घेऊन आलो आहे. आणि येस असे आहे. आणि आता आमचा सत्यम जेव्हा येईल तेव्हा मी डेकोरेशनला सुरुवात करतो, मग तेव्हा दाखवते की मी तुम म्हणजे काय काय आणलं डेकोरेशनसाठी. आणि नेहमीचे पण आहेत भरपूर गोष्टी आमच्याकडे डेकोरेशनला, सो त्या पण आम्ही बघू कुठं काय यूज करायचं. सो असं काही आहे. आणि आता आपण पहिल्यांदा चहा बनवूयात. आणि आता आम्ही दोघीच आहे. ओ हा, आणि मी मी माझी गोष्ट दाखवते, डेकोरेशनची नंतर दाखवते, कारण की ते आता मला पूर्ण उघडावं लागेल. सो मी ही नथ आणली आहे, ही वाली, आणि ती मला उद्या घालायची आहे, कारण की मी उद्या साडी घालणार आहे मस्त. म्हणजे मी दरवेळेस घालते साडी, त्यामुळं. आणि माझ्याकडं नथ नव्हती प्रेसची, कारण की माझं नाक टोचलेलं आहे, बट की ते मी घालू पण नाही शकत. सो त्यामुळं प्रेसवाली नथ. सो हे घातल्यावर दिसेल तुम्हाला कशी दिसते, खूप छान दिसते, घालूनच बघितले. तर हिला कुठेतरी व्यवस्थित ठेवते, नाहीतर मला ऐन टायमिंगला कधीच काही सापडत नाही. सो असं काही आहे. आणि आता
ती पहिली पण छान दिसत होती, आता कसं फॅशन आहे का अशी खाली लोंब काढायची.
हां, तर आता मी आणि मम्मीच आम्ही दोघीच घरात आहे. सो त्यासाठी मम्मी चहा पिणार आहे, तर त्यासाठी आम्ही आता पहिल्यांदा चहा पितो. आणि तुम्ही तर हरतालिकेची पूजा बघितली. आणि मी ड्रेस बदलून गेले होते, कारण की तो ड्रेस थोडासा खराब झाला होता, म्हणजे असं काहीतरी लागलं होतं त्यामुळं. तरी पण मी घरी यायचं म्हणून तो ड्रेस घातला होता तिथे. सो येस, तर आता मी डेकोरेशनला सुरुवात करते, कारण की मला असं वाटतं की सत्यमला अजून टाईम लागेल यायला. तर सगळ्यात पहिल्यांदा मी सगळं मंदिर जे आहे ते स्वच्छ पुसून घेते आणि नंतर आपण तयारी करूयात. असं तसं मम्मीनं ऑलरेडी पुसलेलं आहे, पण तरी पण एकदा, कारण की आज हरतालिकेची पूजा होती त्यामुळे तिनं पुसलं बऱ्यापैकी सगळं, पण मी तरी पण एकदा अजून एकदा पुसून घेते सगळं वरचं वगैरे आणि मग डेकोरेशन करते, कारण डेकोरेशन झाल्यानंतर पुसता येणार नाही आपल्याला, त्यामुळं मी आत्ताच पुसून घेते. तर इथं मी क्लिनिंग करून घेते, कारण की डेकोरेशनला मी सुरुवात करणार होते. तर मला असं वाटते की गणपती बाप्पाचा सण आपण खूप उत्साहाने म्हणजे त्याची वाट पण बघत असतो. असं नाही की प्र नाही बघत दुसऱ्या सणाची, पण सगळ्या सणांची अशीच वाट बघतो आणि तशीच सेलिब्रेट करतो तेवढा उत्साहात. पण गणपती बाप्पाचा सण असा आहे ना की तो पूर्णपणे मुलांचा सण आहे. म्हणजे डेकोरेशन करणं किंवा तुझं छान डेकोरेशन की माझं छान असं कम्पॅरिझन करणं, आणि मंडळाचा गणपती असतो त्याची आरती असते, आपल्या घरातल्या गणपती बाप्पांची आरती असते, आणि जे मोठे गणपती बसवतात जे मंडळाचे असतात किंवा कॉलनीचे असतात, आमच्या कॉलनीत पण बाप्पा बसतात, सो तर त्याची आरती असते किंवा तिथं असे एंटरटेनमेंटचे खेळ वगैरे असतात. सो ते सगळं आपण एकत्र येतो. सो खूप छान असा हा सण आहे. आणि दुसरे जे सगळे सण आहेत, दिवाळी असू दे काही असू दे, ते सगळे असे मोठे लोकांचे सण आहेत, कारण की तेच लागतात. बट बाप्पाची तयारी पूर्णपणे लहान मुलं करतात. तर सगळ्यात पहिल्यांदा आणलाय तो म्हणजे आमच्या सत्यानी हा पाट, ह्याच्यावरती बाप्पा बसवण्यासाठी, आणि खूप छान मिळाला त्याला पाट, असा लालवालं, जे लाल शुभ असतंय ना, सो लालवाला पाट भेटला. सो याच्यावरती आमचा बाप्पा बसणार आहेत. त्याच्यानंतर
फेटा.
हे साईडला आहे ते लोड आहेत त्याचे, म्हणजे त्या पाटाच्या साईडला ठेवायला. Then हे आहे ते उपरण आहे बाप्पांना असं लावायला उपरण. सो त्यांनी कलर भारी आणले ग.
हम्म. त्याला मी सांगितलं होतं लाल कलरच आण म्हणून, ते टक्के मिळाले नाहीत तेवढे लाल कलरचे.
आणि हा टक्के तेवढे जरा डिफरंट, पण ठीक आहे, केशरी पण चालते.
केशरी घेऊन आलाय का तर धोतर केशरी आहे त्याचं म्हणून.
हा धोतर बाप्पांचं जे आहे ते केशरी आहे त्यामुळं. आणि थांबा, हे नंतर दाखवते तुम्हाला मी. आणि हे जे लटकन आहेत ते फार छान आहेत काय, असे लावायचे आहेत. आणि हे आम्ही घेतलं होतं ते म्हणजे सांगोलच्या यात्रेतून, आणि त्याला अजून आम्ही यूज नाही केलं, बाप्पाच्या वेळेस यूज करायचं म्हणून. आणि आम्ही असे दोन लटकन घेतलेले, ते आता मी इथं लावणार आहे. सो मी दाखवते तुम्हाला. सो हे दोन लटकन आहेत ते आम्ही ऑलरेडी तयारी सांगोलच्या यात्रेत तयार केलेली. Then हे अशी फुलं आणलेत, कारण की आमच्या सत्यमने थर्माकॉल आणले. सो जसं आपण वेन म्हणजे कुणाच्या लग्नात वगैरे गेल्यावर ते कमान वगैरे करतात थर्माकॉल साईडला लावून, सो तसं काय आम्ही डेकोरेशनचं करणार आहे. सो त्यासाठी हे फुलं हे फुलं हे आत्ता मी आणि मम्मीने जाऊन आणलेत मार्केटमधनं. हे आहे अजून आणि हे असे दोन आम्ही दोघींनी आणलेत आत्ता जाऊन. आत्ताची शॉपिंग आहे आमची. आणि हे मोर पीस अगोदरचेच आहेत आमच्याकडं. Then हे हे जरा नवीन दिसलं आम्हाला आज. गेलो होतो आम्ही आणायला, जसं की तुम्हाला म्हटलं आम्ही गेलतो. तर हे आणले तर आम्ही चार असे. हे जे लटकन आहेत ते पण आणलेत आम्ही आत्ताची शॉपिंग आमची हे वाले. म्हणजे डिपा डीमार्टमध्ये जसं तुम्हाला म्हटलं की काहीच नव्हतं डेकोरेशनचं सामान. सो आम्ही थोडासा किराणा माल आणलाय बाप्पां बाप्पासाठी, म्हणजे मोदक वगैरे तयार करण्यासाठी काय काय लागतं ते. आणि हे अगरबत्ती घेऊन आलो आम्ही. आणि इतका छान वास आहे, आम्ही आत्ताच लावली अगरबत्ती, सो खूप छान वास आहे. हा आहे कापूर. आणि हा मला एक क्यूटसा पाट दिसला आणि छान आहे, एकदम मस्त आहे. सो क्वालिटी पण एकदम चांगली आहे. सो त्यासाठी आम्ही हा पाट आणलाय, म्हणजे हा पाटावरती आपण आरतीचं ताट वगैरे पण ठेवू शकतो. सो हा पाट सगळ्या डेकोरेशन मधलं सगळ्यात भारी म्हणजे हे फेटा. हा खणाचा फेटा आहे आणि हा सत्यमला भेटला, कुठं भेटला माहित नाही, पण आमचं म्हणजे मागच्या वर्षी पण आम्ही हे हा फेटा आम्ही दोघं हुडकत होतो पण भेटलाच नाही आम्हाला. तर सत्यमनी ह्यावेळेस लक्षात ठेवून हा फेटा घेऊन आलाय. तर हा फेटा एकदम आपला रिअल फेटा कसा असतो सो सेम तसा त्यांनी तयार करून दिलेला आहे. आणि ह्या ज्या कुंड्या आहेत त्या आमच्याकडे ऑलरेडी आहेत. ह्या पण आम्ही इथून लोकलमधून घेतल्या होत्या. खूप छान अशा कुंड्या आहेत, म्हणजे एकदम अशा अट्रॅक्टिव्ह ज्या आमच्या मंदिरावरती नेहमी असतात आणि छान पण दिसतात, त्यामुळे आम्ही तिथून काढलंच नाही. तो कोरोनामध्ये सो तेव्हा आम्ही हे घेतलं होतं. कोरोना नंतरचा जो पप्पा होता तो आम्ही पहिल्यांदा इथे बसवला होता, नाहीतर आमचं सगळं गावाकडेच होतं. पण then आम्ही चालू केलं इथं. आमच्या सत्यमचा आग्रह होता, कारण की इथं कसं कॉलनीमध्ये सगळ्यांच्याच गणपती बसायचे, पण आमचे गावाकडे असायचे. सो त्याला असं वाटायचं की आमच्यात पण गणपती पाहिजे, तर त्यामुळं आम्ही पण गणपती मग इथे बसवायला लागलो. सो मग तेव्हापासून आमचं डेकोरेशनचं साहित्य वगैरे सगळं गोळा व्हायला लागलं. जे हार आहेत ते आम्ही कस्टमाइज करून घेतलेत ना गं. सो इथे काकू होता, सो त्यांनी आम्हाला कस्टमाइज करून दिलेलं आहे. घरीच एवढं सामान आहे आमच्याकडे, जोपर्यंत आम्ही बघत नाही ना तोपर्यंत असं वाटतं काही नाही काही नाही, कारण जेव्हा खजाना दिसतो असं वाटतं यार इतकं सामान आहे. सो मग आमच्याकडे खूप फुलं आहेत अजून अजून खूप फुलांच्या माळा आहेत प्र वेगवेगळ्या प्रकारच्या. पण मी मम्मीला म्हटलं की नको एवढ्या प्रकारच्या माळा. सो आपण ह्या आहेत त्या गजरवा गजरावाल्या माळा आहेत ह्यावाल्या. आणि आम्ही अगोदर ना काय करायचं माहिती आहे का, आमच्याकडे तसले स्टीलचे पाय आहेत काय, ते असे लावायला लागतात आणि आमच्याकडे फर्निचर मधून आम्ही त्या पाट तयार करून घेतले. सो आम्ही त्याला ॲडजस्ट करायचो आणि तो मोठा पाट म्हणून तयार करायचो. पण आता ऑलरेडी सत्यमने आणलाय पाट, सो त्यासाठी आम्हाला ते तयार नाही लागणार. पण तरी पण हे कुठं उपयोगाला येते का बघूया. आम्ही त्या पायांना असं असं गुंडाळायचं म्हणजे ते एकदम हे दिसायचं. सो जर माझ्याकडे अगोदरचा फोटो असेल तर मी ते जॉईन करेन. तर ते हे आहेत मोगऱ्याच्या माळा अशा मोठ्या मोठ्या आणि अशा पानं फुलं वगैरे सगळं मिक्स आहे. सो ह्या आहेत दोन, ह्या ज्या आम्ही आहेत तो कमानीला लावतोय आम्ही. तर आता सत्यम वेगळं काहीतरी थीम आहे त्याची, त्यामुळं I think आम्हाला वाटतं हे कुठं यूज होईल बघायला लागेल. सो ह्या पण आहेत. आणि ह्या आहेत त्या आपल्या जे ज्याच्याशिवाय डेकोरेशन कम्प्लीट नाही त्या, म्हणजे त्या म्हणजे झेंडूचे फुलं. सो झेंडूच्या फुलांच्या ह्या माळा आहेत आणि इतकं आणलं होतं आम्ही मागच्या वेळेस आणि अजून आहेत, मी त्यातल्या थोड्याच आणलेत. म्हणजे किती पीसेस आहेत मी सांगतो तुम्हाला, म्हणजे चार चार ह्याच्या हे आहेत, एवढे पीसेस आहेत. आणि अजून आमच्या तिकडे आहे, पण मी नाही काढून दिलं कारण की कसं आहे माहिती आहे, आता सत्यम पण कॉलेजला जाणार, मी पण जाणार. सो माहीत नाही की विसर्जन वेळेस आम्ही दोघं असेल नसेल, कारण की परत मम्मीला काढताना पप्पांना त्रास नको व्हायला, त्यामुळे आम्ही एकदम साधे सिंपल करायचं ठरवलेलं. सो एवढीच मी तयारी केली आहे.
बसतोय का? अरे श्री.
बघू.
बसतंय गेला का?
एक नंबर बसलं.
हो, इथे डबल स्टिक लावायची तिथं
हम्म.
हा, मस्त आहे.
तिथे लावायची झालं.
कायमस्वरूपी होती.
कायमस्वरूपी कशाला?
इथं लावायची. आहे डबल स्टिक आणून माझ्याकडे आहे.
आखरी करपली.
आई आणली ते कुठे डबल स्टिक कुठं?
हो, इथं कैची सत्यम ठीक आहे.
घ्या व्हिडिओ घ्या आता बाबा.
राव चांगली दिसते.
सामान पसंत की आहे सामान पसंत.
फुल सगळे.
हा बोल.
बोलायच का?
माझा लय स्टँडर्ड आहे.
हा बोल बोल आता मी धरला तुझ्याकडे कॅमेरा.
ह्याला करायचं आहे.
व्हिडिओ म्हणले असं येतो आम्हाला.
पुढे कोण घेतलं?
कसं आहे?
तू घेतलं?
ए शेव चांगली आहे. सत्यम.
कसं आहे? एका एकाला एक पाच.
समाधी.
समाधी नको.
इकडं बघ.
ए, एक एक एक.
हा, ती एक झालं. एका साईडला घालायचंय ना?
झालं.
बस की आता.
असं कमान करायची.
असंच तयार करा अजून.
आता आता राहिलेली फुलं ह्यात टाका सगळी.
ए अजून चिरमुर आणलं.
तू पाच आणली तेवढं फुलं नाही आपल्याकडे.
आता एक झालं, आता एक झालं.
मला काय म्हणतोय, पाच अडीच पोतं घेऊन यायला पाहिजे होतं फुलाचं.
सगळी बसते त्यात आता. लावा काय तर कॉम्बिनेशन कुठलं
जरा लांब लांब लावाय पाहिजे तर.
हे कसं झालं ग मम्मी?
शेवटी तेवढं मधलं.
पण ह्याचं करायचं का आता या उभ्या ह्या काट्यांचं?
कसलं?
ह्याचं करायचं का आता? हार आहेत की मग.
हा अरे.
हरण मागच्या वेळेस सारखं करायचंय सगळं काढून.
नाही, एक दोनच सोडायची मागच्या वेळेस तुम्ही आले सोडा.
नाही, सोडलेले आहेत पाठीमागचे.
दोन सोडले तर सोडले तर तेवढे आता मिळाले का खिळे?
आणली ठेवली.
ठीक आहे.
हा.
हा, हे तर मिळालं. हे म्हटलं बंद झालं.
दहा रुपयाला पाकिट आहे फक्त.
बस दहा रुपये म्हटलं का?
अरे ही असली कसली खिळी आणली?
हो.
हे कसं केलं तुम्ही?
हा, खालनं घाल खालनं.
विषय संपला.
कोण आले ते बघ बघ.
लय आले.
अरे लय मिस कॉल दिले तुम्हाला.
कोणाचं?
हम्म.
तुझं आले.
दोघांनी बी.
हम्म.
हो घेतली.
हे अजून तीनच आहेत का ही अशी फुलं?
हा बस बस, संपले कसली फुलं आणायला पाहिजे असती माळ.
हे आत पडले.
आज फुलं आहेत का अजून?
फुलं नाही.
माळ.
असली नाही, माळ आहे, माळ आहे माळ.
नाही नाही माळ.
इथं काय सोडलं?
लावले तिथे.
कसली फुलं पण आहेत.
कसली फुलं आणायला पाहिजे होती म्हणलं?
ठीक आहे. आत आपण आत लाव.
होय, प्र प्रणव कसली फुलं?
माळा घेते ते टाचले तिथे.
हा, ती दाखव फोटो.
ते फोटो जाऊ र आपण ह्याच्या घरी केलेलं डेकोरेशन आता.
होय का? छान केलंय की अरे.
ती माग नाही हिरोला.
हिरो हिरो मंदिर झाकतंय रे.
अरे मंदिर जाते आम्ही सगळे सकाळी आम्ही घ्यायला गेलो.
मंदिर काय होते आम्ही सकाळी ते बैल होतो ना.
असं का वाटतंय?
सगळं भेटेल आम्ही पाहिलं तिथे.
कसं वेगळंच वाटतंय.
नाही नाही, हे असं.
ते लावलंय.
नाही, छान दिसते साक्षी.
नाही, ती कडेला गेली जरा.
नाही जरा
ती साईडला गेले.
ही
हा.
अं, जरा थांब थांब मला
दोन फुलं इकडे पाहिजे.
आता बघ.
सावध.
तू थांब बघ, हाय सकाळ हाय खाली ठेवू.
हा हा हा, मग असं ठेव बरं, असं कळतंय. हा
ही जरा इकडे
ही दोन फुलं इकडे पाहिजे.
हा, काढते ती दोन फुलं काढ.
पाहिजे, ती इकडे पाहिजे.
बाहेर काढ की.
हा, आता येते बघ बरोबर.
कुठे आहे गुलाब? तेच आहे.
इथे एक ही काढू का?
हा, काढ.
झालं तीन पिंक.
ओके, झालं.
हा, ती पण लाव
साईडने लाव आता
ही
ही
इकडच्या बाजूला.
ही ही काढून इथं लाव रे.
इकडं बघ, इकडं बघ.
दोन्ही साईडला जातो.
हा, लाव. हा.
हां, शिरी डोकं.
गुड.
हां हां.
ठेव आता खाली.
हम्म, आता झालं बघ बरोबर.
आता कसं पण
जागा शिल्लक राहिले तिथे.
आता कसं पण हे कर.
बघ, ही पांढरी लाव आता. ही इथं आले झाली, दोन झालं बरोबर.
ही लाव.
हम्म.
जवळ जवळ लावूया.
अरे लय फुले आहेत.
मग लावले की आता कशाला काढायला लागले?
ही व्हाईट तिकडं.
नाही, तिथं पांढरंच आहे ती काय पलीकडे.
तिथं ही व्हाईटला दिली ती काढ.
हे हे
हां, पलीकडे बघ की.
गुलाबी आणि एक पांढरा आहे.
वेगळं दिस. हा, चल लाव.
नाही नाही, व्हाईट आहे. हां, त्याच्या ही लाव, ही लाव इथं.
त्याच्या अलीकडे एक गुलाबी आहे. तीच आहे, तीच आहे. ते आत ब्लॉक चालू करतो जाऊ मी.
त्यात बघ ह्याच्यावर मापायचे सगळे आता.
मग ते खेळात अं, हे अडकत असेल की आतमध्ये, ते आतनं सोड.
कुठं
ते काय होतं?
ह्याच्यात तिथं वर ना ते अं, खेळ टच कर की आणि त्याच्यात ते अडकवून सोड की आता कसं हे केलं तसं.
करायचं आहे यावेळेस पण ते.
ह्या साईडनं सोड की, असू दे की. अरे ते खाली
संपले की.
अजून आहे आतमध्ये.
अरे अजून बेड मध्ये लय खेळा पाहिजे. एक दे रे, हुशार प्राणी लावतो.
त्याची तोंड वरती कर सत्यम, ते खाली तोंड करायला लागले, गळून येतील हार खाली.
काय करू?
काय नाही.
तोंड कुठं असेल याची आता?
वाव.
हा.
अरे लगा खेळत रे.
तोंड वरती केलं.
खिळाचं तोंड असं वरती कर.
अरे, खेळ असा मार नको, असा मार.
मार मार मार, कसं तरी मार.
मला वाटलं उलटा कुठं आहे काय?
हा, असू दे, असू दे, इंजिनियर.
देवा.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
हे खालीच मारते बाई.
भावी इंजिनियर्स.
येत नाही रे बाहेर, येत नाही.
अहो, असं येते रे म्हणून वर कर.
असू दे, काय नसते.
तर हे तर सगळे तिथं तर सत्यांचे फ्रेंड लोक करून गेलेत आणि मी आतलं पण दाखवते एक सेकंड. तर हे पण त्यांनी करून गेलेत. इतकं छान, मला खूप छान वाटतं. आणि <clears throat> हे सगळं झालं, मज्जा मस्ती, आणि आता हे पसारा उचलायचं काम आमच्याकडे. तर या, तर आता आपण भेटूयात उद्या.